नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत पाटील तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Traveller Prashant या आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. तर आज आपण रामाजी पांगेरा आणि त्याचसोबत सातशे मावळ्यांनी आपल्या बलिदानाने पावन केलेल्या अशा किल्ले कण्हेरगड या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तर मुळात कण्हेरगड हे दोन गड आहेत. एक येतो तो चाळीसगाव तालुक्यात जळगाव जिल्ह्यामध्ये आणि दुसरा जो येतो तो कळवण तालुक्यात नाशिक जिल्ह्यामध्ये. तर त्यातल्या आपण नाशिक जिल्ह्यामध्ये असणाऱ्या कन्हेरगडावरती आज आलेलो आहोत. आणि आता ही जी भ्रमंती आहे तर त्यामध्ये आपल्यासोबत जे आता मोहिमेत जॉईन झाले तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्यासोबत जोडलेले आहेत ते आपले
नमस्कार, मी रुणेश कंसारा.
रुणेश राव आपल्यासोबत. कोणत्या किल्ल्यानंतर जोडतोय रुणेश? सोनगड नंतर ना? सोनगड नंतर रुणेश आपल्यासोबत आलाय. त्यानंतर पुढे आहेत, जरा जास्तच पुढे चालले गेले ते, पुढे आहेत ते
नमस्कार, मी कृष्णा आव्हाड.
कृष्णा आव्हाड आपल्यासोबत बितनगडानंतर पुन्हा एकदा जॉईन झाले. त्यानंतर पुढे आहेत ते, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, जय शिवराय. सागर जाधव माझं नाव आहे.
सागर जाधव आपल्यासोबत आले. सागरची गोष्ट अशी आहे की सागर हा आपले व्हिडिओ पाहूनच आपल्याला जॉईन झाला आहे. म्हणजे त्याने इंस्टाग्रामला कॉन्टॅक्ट केला आणि तर तो आता आपल्यासोबत पहिल्यांदा जुळतोय कुठल्या तरी मोहिमेमध्ये. त्यानंतर आपल्यासोबत आहे ते
नमस्कार, मंगेश राऊत.
मंगेश पण सागरसारखाच आपले त्याने व्हिडिओ बघितले, मग सोशल मीडियाला फॉलो केलं आणि त्यानंतर आता गडावरती आपल्यासोबत पहिल्यांदा येतोय. त्याचं बऱ्याच दिवसापासून सुरू होतं की दादा मला पण घेऊन चला म्हणून, आणि फायनली तो योग आज जुळून आलाय. त्यानंतर पुढे आहेत ते सांगा तुमचं नाव.
पवन मेतकर.
पवन मेतकर पण आपल्यासोबत आलेत. आणि त्यानंतर आपल्यासोबत एक नन्ना सिपाही पण आहे जो आपल्याला गडाची सफर घडवून आणणार आहे. तुझं नाव काय आहे?
शेखर लक्ष्मण
शेखर आपल्यासोबत जोडला आहे आणि तो आपल्याला गड फिरवणार आहे.
लक्ष्मण.
गड हा आपल्या एक्झॅक्ट मागे आणि हे सगळे आपले साथीदार आज आपल्यासोबत आहे. तर आपण गडावर चाललोय, चला तर मग. तर मित्रांनो, कन्हेरवाडी या पायथ्याच्या गावापासून पुढे आपण यायला लागलो की जी खिंडीमध्ये म्हणजे दोन जे रस्ते आहेत, एक सादड विहीर म्हणजे नांदुरी, आपण असे नाशिक, त्यानंतर दिंडोरी, त्यानंतर वणी आणि वणीपासून एक मार्कंडेच्या त्या खिंडीमध्ये म्हणजे मुळाने नरूड इकडनं कन्हेरवाडीला एक रस्ता येतो आणि दुसरा जो आहे तो वणीपासून नांदुरी, नांदुरी कळवण जो रस्ता आहे त्या बाजूने सादडवीर याकडे एक रस्ता येतो. तर दोघंही ठिकाणाहून गडावर आपण येऊ शकतो. मगाशी तुम्हाला मी जी खिंड दाखवली तर त्या ठिकाणी ते दोघं रस्ते जॉईन होतात एकमेकांना. आणि मग पुढे जेव्हा आपण गडाकडे सुरुवात करतो चढायला तर मधला हा जो पॅच आहे हा खूप निसरडा आहे. म्हणजे ज्यांचे ट्रेकिंगचे शूज आहे ते वाचले, नाही तर बाकीचे बऱ्यापैकी सटकतायत. तर अशी भ्रमंती सुरू आहे.
वीस मिनिटांचा घसरगुंडीचा हा खेळ संपल्यावर आपण उजव्या हातास पुढे असलेल्या बुरुजाच्या खाली येऊन पोहोचतो. बुरुजाचा वरचा भाग बराच ढासळलेला आहे. बुरुजापासून पुढे आल्यानंतर आपल्याला कातळात कोरलेला पायरी मार्ग हा नजरेस पडतो.
पुढे अजून काही मिनिटांच्या चढाईनंतर आपण कातळकड्यामध्ये असलेल्या नेढ्याजवळ येऊन पोहोचतो. हे नेढे जरी मोठे नसले तरी निसर्गाच्या या आश्चर्याचे अप्रूप आपल्याला वाटल्याशिवाय राहत नाही. नेढ्यापासून पुढे आपल्याला काही पायऱ्या दिसतात. या पायऱ्यांनी वर चढून गेल्यावर आपण गडमाथ्यावर पोहोचतो. गडमाथा तसा बऱ्यापैकी विस्तृत आहे.
तर मित्रांनो, तो उद्ध्वस्त दरवाजा आणि त्याच्या पायरी मार्ग आहे तर तो सर करून आपण आता हे गडाच्या पठारावरती आलेलो आहोत. आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवतो, तर हे असे तुम्हाला इथं होल्स दिसतील बघा, आणि पुढे गेलं तर अगदी हे जात्यासारखंही तुम्हाला दिसेल या ठिकाणी. तर आता हे नेमकं आहे काय, तर काय व्हायचं की गडावरती ज्या वेळेला आपण बघायचो तर फक्त आणि फक्त किल्लेदाराचा तो वाडा तेवढा असायचा आणि मग बाकीची जी उर्वरित शिबंदी आहे, जे सैनिक आहेत, तर ते कुठे राहणार, तर त्यांच्यासाठी म्हणून अशा पठारांवरती हे असे ते होल्स केले जायचे आणि या ठिकाणी बांबू जे आहेत ते रोवून त्यांना कापड कनाती वगैरे असं बांधून त्यांच्यासाठी हा तात्पुरता जो निवाळा निवारा जो आहे तो बनवला जायचा. किंवा मग बुरुजाच्या जवळ असेल किंवा दरवाजांच्या जवळच्या अलंग्या असतील त्या ठिकाणी जी आपली शिबंदी आहे ती थांबायची. आणि दुसरी गोष्ट जर असं म्हणायला गेलं की शेवटी कष्टाचं काम होतं अगदी, म्हणजे काय म्हणतात ना, तर स्वतः शिवछत्रपतीसुद्धा अगदी अशा ऐश आरामात कधीच जगले नाहीत, तर तेही सामान्य आपल्या अगदी मावळ्यांसारखेच त्यांनीही आपलं आयुष्य जे आहे ते पूर्णच्या पूर्ण व्यतीत केलं आणि त्यामुळेच या स्वराज्याचं जे आहे ते सुराज्य बनू शकलं असं मला वाटतं. नाही तर मग बाकी बादशाही रोणक शोणक जी आहे तुम्ही बघितलेलीच आहे आणि तिचं पुढे काय झालं तेही तुम्ही बघितलं आहे. आपल्या या स्वरा सुराज्यामध्ये स्वराज्यामध्ये स्वाभिमान हा ह्याच एका गोष्टीमुळे टिकून होता. आणि तसंच ह्या अतिशय काय म्हणतात ना बलिदानाने रामाजी रामजी पांगेरा यांच्या बलिदानाने पावन झालेल्या अशा या गडावरती आपण आहोत. आणि आता आपण पुढे जाणार आहोत तिकडे तिकडे आता काही वास्तूंचे अवशेष आहेत, पुढे एक गुहाही आहे ती आपण बघणार आहोत. चला तर मग स्ट्रेट चला, स्ट्रेट चला.
पुढे गडाच्या डावीकडच्या बाजूला एक छोटे तळे व तसेच त्यापासून वर एक मोठे पाण्याचे टाके व एक शिवलिंग आपल्याला पाहायला मिळते.
गडाच्या पश्चिम बाजूला एक डोंगर सोंड उतरत गेलेली आहे. ही सोंड डाईक भूरचनेसारखी आहे. नेढ्याच्या पुढे गडमाथ्यावर आल्यावर एक वाट डावीकडे खाली उतरते. ही वाट आपल्याला गडावरील गुहांपाशी नेऊन पोचवते. या गुहांमध्ये पाच ते सहा लोकांची राहण्याची व्यवस्था ही आरामात होऊ शकते. गडाच्या मध्यभागी आपल्याला अजून काही पाण्याची टाकी दिसून येतात.
तर मित्रांनो, आपण आता गडाची जी भ्रमंती आहे ती पूर्णपणे आपण केलेली आहे. तर एक गडाला चढण्यासाठी पण एक तासभर पुरेसा ठरतो आणि त्याचसोबत ही भ्रमंती पूर्ण करण्यासाठी एक तासभर पुरेसा ठरतो. तर आपण आता सर्वप्रथम जे आहे तर गडाचा जो इतिहास जो आहे तो जाणून घेणार आहोत. तर अतिशय दैदिप्यमान आणि ज्वाज्वल्य असा या गडाला इतिहास लाभलेला आहे, कारण या ठिकाणी सातशे मावळ्यांसोबत गडाचे जे किल्लेदार होते ते म्हणजे रामजी पांगेरा यांनीही आपलं हुतात्म्य जे आहे ते या गडाच्या स्वातंत्र्यासाठी हे दिलेलं आहे. तर झालं असं होतं की सतराशे एक सोळाशे एकाहत्तरला माफ करा सोळाशे एकाहत्तर बहात्तरच्या वेळी दिलेर खान आणि बहादूर खान हे जे मुघली सरदार होते ते यांनी ठरवलं की आपण स्वराज्याचा मोठा घ्यास घास घेऊयात आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी आधी साल्हेर मोहीम केली, पण त्यात ते अयशस्वी ठरले. आणि ह्या जी मुघली फौज होती त्या मुघली फौजेवर सातत्याने काही जी मराठाशी बंदी होती ती सातशे ते आठशे मावळ्यांची ती त्यांच्यावरती आक्रमण करत होती, त्यांच्यावरती छापामारी करत होती आपल्या गनिमी काव्यानुसार आणि त्यांना ती बंडावून सोडत होती. तर त्यावेळेला ती जी सगळी मावळे जे होते ती शिबंदी ती कन्हेरगडाच्या पायथ्याला येऊन थांबलेली आहे असे दिलेर खानाला लक्षात आलं आणि त्याने त्याच वेळेला धोडपच्या वायव्याला असणाऱ्या या कण्हेरगडाला याचा घास घेण्याचं ठरवलं, याच्यावर आक्रमण करण्याचं ठरवलं. आणि त्याच वेळेला दिलेर खान आपली मोगली फौजेला घेऊन या ठिकाणी आला. पण रामजी पांगेरांनी त्यावेळेला विचार केला की मी पुन्हा एकदा जे ह्या आपल्या गडाचं स्वातंत्र्य आहे ते मी अजिबातही जाऊ देणार नाही. आणि त्यानुसार त्यांनी अगदी भल्या पहाटे आपल्यासोबत सातशे मावळा जे म्हणजे एक प्रकारे स्वतःचा जीव अर्पण करण्यासाठी ते तयार होते आणि याच पद्धतीने ते डिरेक्टली सकाळी ते उठले आणि ते या दिलेर खानाच्या फौजेवरती तुटून पडले भल्या पहाटे. आणि त्यांच्या दोघंही हातांमध्ये नंग्या तलवारी होत्या आणि ते अतिशय आपला स्वतःचं आत्मभान विसरून ते त्या सैन्यावरती तुटून पडलेले होते. आणि त्याच वेळेला दिलेर दिलेर खान पठाण मात्र त्याने तोंडात बोटं घालून घेतली की कारण तो अगदी सात वर्षांनंतर सहा ते सात वर्षानंतर मुरारबाजी देशपांडेंसारखाच जो आहे तो हा सगळा या पराक्रमाचा या शौर्याचा जो अनुभव आहे तो या ठिकाणी रामजी पांगेरांकडून घेत होता. आणि त्यावेळेला हा सातशे मावळा आणि हे आपले रामजी पांगेरा हे लढता लढता धारातीर्थी पडले. आणि म्हणजे त्यांनी ठरवलेलं होतं की मरू आणि मरता मरता कटू, पण आपला हा गड जो आहे तो देऊ देणार नाही. पण शेवटी मुघली फौजी जास्त होती आणि अगदी सगळे सातशे मराठ्यांच्या या हुतात्म्यानंतर, रामजी पांगेरांच्या या हुतात्म्यानंतर सुद्धा हा गड जो आहे तो मुघलांकडे गेला. आणि त्यानंतर हा गड आपल्याला डिरेक्टली सतराशे बावन्न ते त्रेपन्नच्या ड्युरेशनमध्ये मुघलांकडनं परत आलेला दिसतो. आणि पेशवाईच्या काळामध्ये तो सलाबत जंगाला हा करारान्वये या भागातले जे किल्ले आहेत सातमाळ डोंगरातले ते पण दिलेले आपल्याला दिसून येतात. त्यानंतर इतिहास जातो तो हा सतराशे एकोणनव्वद ते नव्वद ह्या काळामध्ये. तर त्यावेळेला जे इथं स्थानिक कोळी बांधव जे होते तर त्यांनी बंड करून हा किल्ला जो आहे तो जिंकून घेतलेला दिसतो. आणि त्यानंतर डिरेक्टली अठराशे अठराला म्हणजे ज्यावेळेला पेशवाईचा अस्त झाला, म्हणजे त्र्यंबकजी डेंगळे हे जे आपले सरदार होते पेशवाईचे, तर त्यांनी बऱ्यापैकी लढा जो आहे ब्रिटिशांविरुद्ध तो कं जो चालू ठेवलेला होता. पण त्यांच्या ते हा त्यांचा पराभव झाल्यानंतर आणि ते युद्धकैदी झाल्यानंतर ह्या भागातले जे सतरा बलवान असे किल्ले होते त्यांमध्येही कण्हेरगडाचा आपल्याला समावेश झालेला दिसून येतो. तर गडाचा इतिहास हा या पद्धतीचा आहे. आणि तुमच्या माहितीसाठी म्हणून सांगतो की गडाची ही एकूण उंची जी आहे ती पस्तीसशे ब्याऐंशी फूट इतकी भरते. आणि त्यासोबत ही जी डोंगर रांग आहे तर ही सातमाळ ही डोंगर रांग आहे. आणि गडाला येण्याचा योग्य वेळ ही जून ते अगदी तुम्ही एक प्रकारे मार्च किंवा अगदी एप्रिलपर्यंत तुम्ही गडावर येऊ शकतात, कारण पाणी हे तोपर्यंत टिकून असतं या टाक्यांमध्ये, पण तरी पाण्याचा मुबलक साठा आपण ठेवावा हीच मी आपल्याला एक सावधानता बाळगायला सांगेल. आणि त्याचसोबत या सातमाळ डोंगर रांगेमध्ये हे अतिशय बलवान असे सतरा किल्ले आहेत. म्हणजे अगदी आपल्या मागच्या बाजूने आपल्याला आचला अहिवंतापासून ते कण्हेरगडावरनं आचला अहिवंतापासून ते त्याचसोबत आपल्याला वणीचा जो डोंगर आहे आपला, म्हणजे साडेतीन शक्तिपीठापैकी जे अर्धपीठ आहे आपल्या महाराष्ट्राचं, ते आई सप्तशृंगी माता हिचं जे वणी हे जे स्थान आहे वणीचा डोंगर तोही दिसतो. त्यानंतर त्याच्या शेजारचा मार्केंडा हा किल्लाही दिसतो, जे मार्कंडेय ऋषींचं स्थान आहे. त्यासोबत पुढे आपण आल्यानंतर रवळ्याजवळ आहे दोन जोड किल्लेही दिसतात. आणि इकडे पुढे आपण बघितलं तर आपल्याला धोडप इखारा अगदी इथपर्यंतचा जो सर्व प्रदेश आहे तो तो नजरेत भरतो. आणि तर ह्या नांदुरी आणि हा जो कळवण हा जो मुख्य रस्ता आहे तर या रस्त्यावर लक्ष ठेवण्यासाठीच ही एक चौकी म्हणून या किल्ल्याचा वापर हा जो आहे तो केला गेला असावा. आणि त्यासोबत हे जे मगाशी मी सगळे किल्ले किल्ले बोललो तर या सगळ्यांचा जो व्हिडिओ आहे तो आपण बनवला आहे, त्याचं मी डिस्क्रिप्शन बॉक्सलाही लिंक टाकून ठेवेल आणि त्याचसोबत मी वरतीही तुम्हाला काही व्हिडिओंचे जे लिंक आहेत त्या नक्की टाकेल, तर ते पण तुम्ही नक्की बघा. तर आता आपण याच पद्धतीने आता परतीचा प्रवास करणार आहोत. चला तर मग.
गडावरील उत्तरेकडच्या बाजूस एक बुरुज दिसतो. याच बुरुजावर गडावरील निशाणकाठी देखील आहे.
तर मित्रांनो, अशी ही कण्हेरगडाची संपूर्ण जी भटकंती आहे ती करून आम्ही आता हे जे नेडं आहे तर त्या ठिकाणी आम्ही बसून आमच्यासोबत जे डबे आणलेले होते, म्हणजे अगदी पवननेही आणला होता आणि रुनेशने आणला होता, त्याचा आस्वाद घेतला. तर त्यासोबत मी एवढंच म्हणेल की आपल्या बलिदानाने रामजी पांगेरा आणि त्या जवळजवळ सातशे मावळ्यांनी आपल्या बलिदानाने पावन केलेला हा जो कण्हेरगड आहे याचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये ते तुम्ही सांगा. त्यासोबत व्हिडिओला लाईक करा, भरपूर साऱ्या तुमच्या मित्रांमध्ये तो शेअरसुद्धा करा आणि तो त्याचसोबत चॅनलला अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर ते सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासोबत मी आपला निरोप घेतो. काळजी घ्या स्वतःची, आपल्या परिवाराची सुद्धा आणि जवळच असणाऱ्या अशाच एखाद्या ऐतिहासिक वारशाची सुद्धा. धन्यवाद.